आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा ते नामपूर चौगाव फाटा परिसरात रस्त्याचे अर्धवट राहिलेले काम, या कामामुळे दररोज या ठिकाणी अपघातांची मालिका सुरू आहे. अनेकांना दवाखान्यात मोठा भुर्दंडही बसला आहे. तरी प्रशासनाने जागे होऊन अर्धवट काम पूर्ण करत नसल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत झालेल्या सटाणा ते नामपूर रोडवर काही ठिकाणांवरती तांत्रिक अडचणींमुळे अर्धवट पडून आहे. त्यातच चौगाव फाटा ते सटाणा या ठिकाणावरती रस्त्याच्या बाजूला 1 फूट खोल खटकी ठेवण्यात आलेली आहे. या खटकीमुळे दररोज लहान मोठे अपघात होत असतात. या अपघातामध्ये अनेक व्यक्तींना आपले हात पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे मोठा त्रास सोसावा लागतो आहे. अनेक वेळा प्रशासनाकडे पाठपुरावा करून संबंधित अर्धवट काम पूर्ण होत नाही. शासनाने तात्काळ या विषयाकडे लक्ष घातले नाही तर ग्रामस्थ रस्त्यावरती उतरतील अशा भावना व्यक्त केल्या आहेत. रविवारी रोजी सटाणाकडून नामपूरकडे जात असणारी बिलपूर गाडी जवळपास 50 ते 55 प्रवासी घेऊन नामपूरकडे चालली होती. अचानक एक मोटरसायकल समोरून आली आणि त्या मोटरसायकलला वाचवण्याच्या प्रयत्नात भरलेली एसटी 1.5 फूट खोल चारीत उतरली. यामुळे सुरुवातीला प्रवाशांचा जीव उडाला होता. मात्र ड्रायव्हरच्या समय सूचकतेमुळे होणारा मोठा अनर्थ टळला. सर्व प्रवाशांना ड्रायव्हरच्या बाजूने बाहेर काढण्यात ग्रामस्थांना यश आले. असे अपघात वारंवार होत असले तरीही प्रशासन मात्र माणसं मरण्याची वाट पाहत आहे का, अशी भावना काही प्रवाशांच्या तोंडातून ऐकायला मिळाल्या. प्रशासनाने कोर्टाचा निकाल लागेल तेव्हा लागेल, मात्र तात्काळ रस्त्याच्या कडेला असलेली खटकी त्या ठिकाणावर भर टाकून रस्त्याच्या समांतर करावी, अन्यथा लवकरच प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. यावेळी काका रौंदळ, संजय पवार, बबन शेवाळे, ललित शेवाळे, सतीश गांगुर्डे, उत्तम शेवाळे, नंदकिशोर शेवाळे, रमेश मांडवडे, संजय शेवाळे आदी नागरिकांनी यावेळी प्रशासनाच्या विरोधात आक्रोश व्यक्त केला. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.
नशीब चांगलं बिचारे त्या लोकांचं की बुवा पुण्य करेल की ते वाचले.
हे बाबा आहे.
बाबांची वय आता पाहिजे 90-95, बाबांना काही सुचत नाही.
बाबा, कुठले आहेत तुम्ही?
कुठले आहेत बाबा? उतरा ना, उतरा ना.
उतरा नाही.
तुम्ही बाजूला घेता का असले?
हा ना.
ट्रॅफिक मोकळी होईल ना.
मागे उतरा, मागे उतरा, मागे.
कोण नाही ना, उतरी घ्या सगळं.
सरा उतरी घ्या. पायी घ्या रे भाऊ, मजार पायी घ्या रे.
टायर कुठं होता का?
काय त्याची काय चुकी नाही, त्याची काय चुकी नाही.
जो वाचला तो कुठे?
मीडियावाला बरं का, मीडियावाला बोला आणि मीडियावाला सांगा.
रोज एक दोन कस्टमर भेटत.
<laughs>